तर जय हरी विठ्ठल सगळ्यांना. आमचं आत्ता वादन होतं, वादन झालं, मी एका ठिकाणी झाडाखाली येऊन बसलो पार्किंगला. तर माऊली आले, ते बोलत होते आपल्या पथकाबद्दल की त्यांना ते ढोल पथक कसं वाटलं, काय वाटलं. तर नमस्कार माऊली, जय हरी विठ्ठल.
जय हरी.
तुमचं नाव काय म्हणले?
विजय मनसुखराव थोरात,
अच्छा, तुम्ही कुडालचे मूळचे? आणि
मुक्काम पोस्ट बिरगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
आज तुम्ही आमचं युगंधर वाद्य पथकाचं वादन पाहिलं, तुम्हाला त्या वादनाबद्दल काय वाटलं? आमचं पथक पाहून काय वाटलं?
खूप आनंद झाला. तुमचं जे पथकचं जे कार्य होतं ते महाराष्ट्राच्या संस्कृतीला धरून खूप योग्य आहे ते. असंच हे वर्षानुवर्ष असंच टिकून राहायला पाहिजे. त्यामुळं कसं आहे की आपल्या भारताची बी जी प्रतिमा आहे ही जगाच्या पातळीवर एक मोठ्या स्तरावर म्हणजे तिचं नाव होईल.
आम्हाला पण आनंद झाला तुमच्यासोबत वादन करून.
नाही, आमचा आनंद तर तुम्हाला सांगतो, आम्ही शब्दात नाही सांगू शकत.
तुम्ही
तुमचे जे सगळं जे बघितलं आम्ही ढोल ताशाचं तुमचे जे वादन जे बघितलं ना की आमचा जो थकवा असा वाटायला लागला होता की आपण आता बरंच अंतर चाललो, पण आम्हाला परत तुम्ही अशी एक ऊर्जा दिली की आम्ही अजून पुढे चालायला, म्हणजे आज आम्ही संध्याकाळपर्यंत थकणार नाही आता. <laughs>
नाही, हे तुमचे शब्द आमच्यासाठी आशीर्वादासारखेच आहेत. तुम्ही जे येऊन गोष्ट बोलले की तुम्हाला ते काहीतरी नवीन पाहायला मिळलं की संस्कृती आपली हरवत नाहीये.
हा, आपली जी पूर्वीची संस्कृती होती तुम्ही ही जे आता परत पुन्हा जतन करू राहिले त्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी आहे. आणि पुढील तुमच्या ज्या वाटचालीसाठी आमच्या पूर्ण वारकरी या श्री संत सद्गुरू गंगागिरीजी महाराज पायी दिंडी सोहळ्याच्या सर्व वारकऱ्याकडून तुम्हाला खूप लाख लाख शुभेच्छा आणि तुम्ही दिलेल्या आनंदाबद्दल आम्ही खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद माऊली.
रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.